शिवाजी महाराज की जय. चले जाओ, चले जाओ, शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काल मालवण येथे संपूर्ण हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. छत्रपती शिवरायांच्या नावानं मतं मागणं, छत्रपतींच्या शिवरायांचा आशीर्वाद घेऊन मतं मागणं हे आपण सर्वांनीच पाहिलं आहे. परंतु महाराजांच्या पुतळ्यामध्ये ते कुठेतरी काम निकृष्ट दर्जाचं झालं होतं, म्हणूनच तो पुतळा काल कोसळलेला. नाहीतर 70-70 वर्षापासनं महाराजांचे पुतळे संपूर्ण देशभरामध्ये आहेत, आपण पाहिले आणि पाहतो. कुठंतरी भ्रष्टाचारानं बरबटलेलं हे सरकार आहे. आपण पाहतोय, राम मंदिर असेल ते गळत आहे, नवीन लोकसभा बांधलेली आहे ती गळती आहे आणि हे कालचं उदाहरण, ही सर्व भ्रष्टाचाराची मूर्तिमंत उदाहरणं आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळंच ही घटना घडलेली आहे. याची चौकशी झाली पाहिजे. जे दोषी आहेत त्यांच्याविरुद्ध कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं संपूर्ण जनतेची माफी मागितली पाहिजे. आणि या संपूर्ण घटनेचा आणि या भ्रष्ट कारभाराचा मी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि हे आंदोलन यापुढे सुद्धा तीव्र करू. जे कोणी संबंधित आहेत त्यांनी राजीनामे तात्काळ दिले पाहिजेत, अशी सुद्धा मागणी आपल्या मार्फत माध्यमातून मी करतो.